नगरपरिषदांना अनुदान द्या, लहू कानडे. श्रीरामपूर Yuva Dhyeya. शासनाने श्रीरामपूर शहरासाठी मंजूर केलेल्या अमृत दोन पाणी पुरवठा योजनेचे कार्यारंभ आदेश त्वरित घ्यावेत. तसेच नगरविकास विभागांतर्गत श्रीरामपूर व देवळाली प्रवरा या दोन नगरपरिषदांना विकास कामांसाठी तातडीने अनुदान द्यावे, अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी विधिमंडळ अधिवेशनात अर्थसंकल्पीय अनुदान मागण्यांवर चर्चा करताना केली. कानडे म्हणाले की श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात श्रीरामपूर व देवळाली प्रवरा अशा दोन नगरपालिका आहेत. या नगरपालिकांचे उत्पादन व त्यांचा एकूण खर्च विचारात घेतला तर शासकीय अनुदानाशिवाय नगरपालिकांचा हद्दीच्या विकासाला दुसरा स्रोत नाही. श्रीरामपूर नगर परिषदेसाठी एक्केचाळीस कोटी रुपये आणि देवळाली प्रवरा नगर परिषदेसाठी पंचवीस कोटी रुपयांच्या विविध योजनांसाठी अनुदानाची मागणी केलेली आहे. या दोन्ही नगरपालिकांना विकास कामांसाठी शासनाने तातडीने अनुदान द्यावे. श्रीरामपूर शहरासाठी नगर परिषदेकडे एकशे त्र्याहत्तर कोटी रुपयांची अमृत दोन योजना मंजूर आहे. ही विस्तारित पाणी पुरवठा योजना शहराचा वाढता व्याप व लोकसंख्या विचारात घेता तातडीने पूर्ण होण्याची शक आवश्यकता आहे. या अमृत दोन योजनेची अद्यापही वर्क ऑर्डर झालेली नाही. शासनाने या योजनेचा तातडीने कार्यारंभ आदेश द्यावा, अशी मागणीही कानडे यांनी यावेळी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.